विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी. शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजनेच्या नियमात महत्त्वाचा बदल. नमस्कार, मी DB PATIL. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने एक शुद्धीपत्रक जाहीर केले आहे. यानुसार शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेच्या एका मोठ्या नियमात बदल करण्यात आला आहे. चला तर मग जाणून घेऊया हा नेमका बदल काय आहे. यापूर्वी या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा 8 लाख रुपये होती, पण आता ही 8 लाख रुपयांची उत्पन्नाची अट पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. होय, आपण बरोबर ऐकले. आता या योजनेसाठी कोणतीही उत्पन्न मर्यादा असणार नाही. त्याऐवजी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता Non Creamy Layer प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. याचाच अर्थ ज्या विद्यार्थ्यांकडे Non Creamy Layer प्रमाणपत्र असेल ते सर्व विद्यार्थी या योजनेसाठी पात्र ठरतील. हा नवीन नियम राज्यातील सर्व शासकीय, अशासकीय, अनुदानित, विनाअनुदानित आणि कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन आणि विद्यापीठांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील सर्व पात्र विद्यार्थ्यांना लागू होईल. त्यामुळे सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या महत्त्वपूर्ण बदलाची नोंद घ्यावी आणि आपल्या पुढील शैक्षणिक प्रक्रियेसाठी आपले Non Creamy Layer प्रमाणपत्र तयार ठेवावे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. धन्यवाद.